पुण्यात होणाऱ्या पहिल्या विश्व पंजाबी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाला पाकिस्तानी शायर फैज अहमद फैज यांचं नाव देण्यात येणार आहे. उरी हल्ल्यानंतर होणाऱ्या राजकीय विरोधामुळे संमेलनाचे आयोजक पाकिस्तानी साहित्यिकांना आमंत्रित करू शकले नाहीत. मात्र व्यासपीठाला पाकिस्तानी फैज अहमद फैज यांचं नाव देऊन आयोजकांनी ही उणीव भरून काढली आहे. या 3 दिवसीय संमेलनाला 18 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून अध्यक्षपदाचा मान पंजाबी साहित्यिक सुरजीत सिंग पाथर यांना मिळालेला आहे. या संमेलनासाठी इंग्लंड, अमेरिका, न्यूझीलंडसह जगभरातून 200 पंजाबी साहित्यिक हजेरी लावणार आहेत. संमेलनाचं उद्घाटन नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार, विनोद तावडे आदी नेते तिथे उपस्थिती लावणार आहेत.
फैज अहमद फैज जे एक बंडखोर हे मानले जातात, ज्यांना फाळणीचा नेहमी खंत होती की फाळणी नाही झाली पाहिजे होती, तर त्यांचं एक ट्रिब्यूट म्हणून त्यांचं हॉलला नाव दिलंय. त्यांच्या मुलींनी सलीमा हाशमीनी शुभेच्छा पाठवल्या, त्यांनी एक लेख पाठवला आहे संमेलनासाठी आणि सादात हसन मंटोच्या नातींनी सुद्धा याच्यामध्ये पत्र पाठवलं.